नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. लीला कलेक्शन घेऊन येत आहे तुमच्या समोर सुंदर अशा मंगळसूत्रांच्या वाट्या आणि सर. बघू शकता, जो मी एक मंगळसूत्र गळ्यात वेअर केलेला आहे. सुंदर अशा वाट्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याकडे खूप सारे ऑप्शन आहे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी एक एक करून दाखवते. सुंदर अशा राऊंड शेपमध्ये आहे, हे स्क्वेअरमध्ये आहे, हे अंडा आकारमध्ये आहे आणि ड्रॉप शेपमध्ये सुद्धा आहे. यात आपल्याकडे हे झाले गोल्डन मध्ये, यात आपल्याकडे रजवाडीमध्ये देखील पॅटर्न्स आहेत. बघू शकता तुम्ही, सुंदर अशा वाट्या आहेत. हे बघा, सुंदर आहे. आपल्याकडे त्याचबरोबर सर सुद्धा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सर बुक करू शकता. वाट्या खूप सुंदर आहे. माल हा रिस्टॉक झालेला आहे. सगळ्यांना पसंती पडणारा हा वाट्यांचा माल आहे. तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी डीएम करा, लीला कलेक्शनला फॉलो देखील करा आणि स्क्रीनवरती आपल्या नंबर देखील आहे, त्यावरतीही तुम्ही डीएम कमेंट करू शकता. जय शिवराय.